नमस्कार, lokmat डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका होत आहेत, पण त्याचबरोबर आता महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, हे महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने आतापासूनच तयारीला लागलेले आहेत. आणि याच महापालिकांच्या निवडणुकांबाबतची सगळ्यात मोठी अपडेट आज घडलेली आहे आणि ती म्हणजे काँग्रेसने मुंबईबाबत आपली भूमिका जाहीर केलेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर महाविकास आघाडीचं काय होणार, मनसे महाविकास आघाडीसोबत महापालिका निवडणुका लढणार का, अशा वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. या चर्चांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठी घोषणा केली आहे आणि ती म्हणजे मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढेल असं इथल्या स्थानिक नेत्यांनी ठरवलंय, अशी घोषणा विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की आजच सकाळी नाशिकमध्ये तिथल्या स्थानिक महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि मनसेच्या नेत्यांनी एकत्र येत नाशिकमध्ये मनसे ही महाविकास आघाडीसोबत लढेल अशी घोषणा केली आणि यानंतर मनसे मवियासोबत येणार का अशी चर्चा सुरू झाली. आणि या संदर्भातला जेव्हा प्रश्न विजय वडेट्टीवार यांना विचारण्यात आला तेव्हा स्थानिक पातळीवर युती आघाडीचे हे निर्णय अधिकार देण्यात आलेले आहेत, पण मुंबईमध्ये देखील स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी मनसे सोबत न जाता स्वबळावर लढावं असा निर्णय घेतल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलंय. काँग्रेसची भूमिका आहे, पण काँग्रेसच्या या भूमिकेचा ठाकरे बंधूंसाठी अर्थ काय आहे, ठाकरे बंधूंना याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, तसंच या निर्णयाचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा होऊ शकतो यावर आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. सगळ्यात पहिलं तर काँग्रेस आधीपासून तुम्ही सातत्याने सांगताय की काँग्रेस मुंबईत स्वबळावर जाऊ शकते, आज अधिकृतपणे वडेट्टीवारांनी घोषणा केलेली आहे, याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होऊ शकतो?
अधिकृत घोषणा ही नक्कीच आहे, कारण काँग्रेसची ती भूमिका होती की मुंबईमध्ये काँग्रेसनं सायलेंट राहावं. पण मुंबई काँग्रेसमध्ये जे गटातटाचं राजकारण चालतं, मुंबई काँग्रेसमध्ये एक मतप्रवाह असा आहे की ठाकरे बंधूंची जी काही युती आहे त्यामध्ये काँग्रेस सायलेंट राहून करणार काय? आपला सुद्धा मुंबईमध्ये पारंपरिक मतदार आहे. दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं एक्कावन्न वार्डांमध्ये विजय मिळाला होता, म्हणजे एक्कावन्न नगरसेवक मुंबईमध्ये काँग्रेसचे निवडून आले होते दोन हजार बाराला. ते दोन हजार सतराला झाले एकतीस. याचं प्रमुख कारण म्हणजे दोन हजार सतराला तत्कालीन फडणवीस सरकारनी मुंबई महापालिकेतले जे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, आणि मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की एकल वॉर्ड पद्धती आहे, एक प्रभाग एक वॉर्ड अशी, तर दोनशे सत्तावीस वार्डांची पुनर्रचना केली आणि त्यामध्ये जवळपास अठ्ठावन्न ते एकोणसाठ वॉर्ड हे भाजपला अनुकूल केले. याचा परिणाम असा झाला की काँग्रेसच्या जागा घटल्या, त्या एक्कावन्न वरनं एकतीस आल्या आणि शिवसेना आणि भाजपमध्ये दोनच जागांचा फरक झाला दोन हजार सतरामध्ये.
शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाला तेव्हा ती एकसंध होती आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या. खूप जास्त यश भाजपला दोन हजार सतराला मिळालं. वास्तविक पाहता तेव्हा युतीमध्ये सरकार नसतं शिवसेना आणि भाजपचं, जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला फडणवीस सरकार होतं, कारण पाच कॅबिनेट मंत्री सात राज्यमंत्री होते शिवसेनेचे. तेव्हा नाईलाज म्हणून दोन जागांचा फरक असताना दोन जागा जास्त आहेत म्हणून भाजपनं शिवसेनेचा महापौर बनवू दिला, नाही तर तिथं सुद्धा भाजप ऑपरेशन लोटस करू शकली असती. पण तेव्हा आपल्या जागा वाढवण्यासाठी दोन हजार सतरामध्ये निवडणूक झाल्या झाल्याच मातोश्रीनं मनसेमध्ये ऑपरेशन धनुष्य केले. मनसेचे जे सात नगरसेवक निवडून आले होते दोन हजार सतराला, त्यातले सहा आपल्याकडे खेचले. म्हणजे अख्खा मनसे पक्षच मातोश्रीनं शिवसेनेनं आपल्याकडे हायजॅक केला. त्यानंतर काही खोटे जात प्रमाणपत्राची प्रकरणं होती, काही मग पक्षप्रवेश झाले. यातनं जी शिवसेनेची टॅली आहे नगरसेवकांची ती शंभर पर्यंत गेली. आता परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. आता परिस्थिती अशी आहे की मार्च दोन हजार बावीसला जी मुदत संपलेली आहे दोन हजार सतरा ते बावीस या नगरसेवक पदाची, म्हणजे ती मागची टर्म जी संपली आणि त्यानंतर प्रशासक राज हा मुंबईमध्ये लागला. आज तीन वर्षाहून अधिक काळ होतोय मुंबईमध्ये प्रशासक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची कुठलीही सत्ता नाही, म्हणजे नगरसेवक नाही, स्थायी समितीला अध्यक्ष नाही, महापौर नाही. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंतचे जे नगरसेवक होते त्यातले निम्म्याहून अधिक नगरसेवक हे शिंदे सेनेकडे गेलेले आहेत. म्हणजे जो काही आकडा होता, जो निवडून आला होता दोन हजार सतराला चौऱ्याऐंशीचा, त्या चौऱ्याऐंशी पैकी साधारणतः एक्केचाळीस तर बेचाळीस तत्कालीन नगरसेवक जे माजी झालेत मार्च दोन हजार बावीसला ते शिंदे सेनेकडे गेलेले आहेत. अनायसे उद्याच नेमकं मंगळवारी आरक्षणाची सोडत काढली जाते मुंबई महापालिकेसाठी आणि ती जी आरक्षणाची सोडत आहे त्याच्या जर का मी तुम्हाला ब्रेकअप दिल तर खूप इंटरेस्टिंग आहे. मुंबईमध्ये दोन अनुसूचित जमातीच्या जागा आहेत त्या महिलांसाठी आणि अनुसूचित जातीच्या पंधरा, नागरिकांचा मागास वर्ग जो आहे तो एकसष्ट आणि सर्वसाधारण महिलांमध्ये पुन्हा निम्म्या महिलांसाठी जागा राखीव आहेत. म्हणजे निम्म्या जागा मुंबई महापालिकेतल्या दोनशे सत्तावीस पैकी निम्म्या जागा एकशे चौदा ह्या महिलांसाठी राखीव आहेत. त्यात एस सी महिला पंधरा, एस टी महिला दोन, नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ज्याला आपण ओबीसी म्हणतो त्यात एकसष्ट आणि सर्वसाधारणमध्ये सुद्धा. सांगायचं आहे की उद्या जी सोडत येते आहे अनेकांची धाकधूक चाललेली आहे की समजा किशोरी पेडणेकरांचा सध्याचा जो वॉर्ड होता तो जर का राखीव झाला तर त्या कोणत्या वॉर्डातनं जातील. म्हणजे चौथी निवडणूक अशी असेल की जर का यंदाही किशोरी पेडणेकरांनी निवडणूक लढवली तर सलग चार वेळा वेगवेगळ्या वॉर्डातनं त्या निवडून आल्या किंवा निवडून येतील किंवा त्यांनी निवडणूक लढवली. तसंच मकरंद नार्वेकरांच्या बाबतीत यावेळेस त्यांचा वॉर्ड हा महिलांसाठी राखीव होईल असं म्हणतायत, तर तो बाजूचा वॉर्ड. आता यामध्ये जनरली सोय अशी असते की जो वजनदार नगरसेवक असतो तो दुसरीकडे जेव्हा जातो स्वतःचा वॉर्ड सोडून सोडती नंतर, तेव्हा तो तिकडची तर निवडून आणतोच, पण त्याचा जो आधीचा वॉर्ड असतो तिथेही त्याच्या पक्षाला फायदा होतो.
बरोबर.
तर ही सुद्धा समीकरणं मुंबईमध्ये आता कशी बदलतात उद्या आरक्षणाची सोडत लागल्यावर ते बघायचं आहे. पण जसं तू म्हणालास की काँग्रेस सेफ गेम खेळते का मुंबईमध्ये, खास करून बिहारच्या निवडणुकीचा निकाल हा चौदा नोव्हेंबरला येतोय, म्हणजे फार जवळ आहे. उद्या दुसऱ्या टप्प्याचं बिहारमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर चौदा नोव्हेंबरला मतमोजणी निकालाचा दिवस आहे. त्यानंतर अगदी क्लिअर स्पष्ट होईल, ते असं होईल की मुंबईमध्ये काँग्रेस जरी उघडपणे ठाकरे बंधूंसोबत युती करणार नाही या स्वतंत्र लढेल असं सांगत असेल तरी बहुतेक ठिकाणी काँग्रेस तडजोड करेल का छुपा समझोता करून, ही बाब फार महत्वाची. आणि जर का छुपा समझोता करून काँग्रेस तडजोड करेल तर नेमकं काय करेल, कारण ठाकरे बंधूंना हे माहिती आहे भाजप ड्रायव्हिंग सीटवरती आहे. म्हणजे आज भाजपची जी परिस्थिती आहे मुंबईमध्ये ती निर्विवाद क्रमांक एकचा पक्ष होण्याची आहे. हे जे काही मी बोलतोय यामध्ये कुठेही अतिशयोक्ती नाही, कारण भाजप हा twenty four by seven three sixty five days काम करणारा पक्ष आहे. ॲपवरती सगळं चालतं, त्यांचे जे बूथ लेवल एजंट्स आहेत ते वर्षभर काम करत असतात, केवळ निवडणुकीसाठीच म्हणून नाही, त्याच्या खाली सुद्धा पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख अशी काही पदं आहेत आणि प्रत्येक मतदारामागे एक त्यांचा माणूस हा कार्यकर्ता म्हणून असतो की जो निवडणुकीच्या आधी किमान तीन वेळा त्या मतदाराच्या घरी जाऊन आलेला आहे आणि वर्षभर त्यांची कामं सुरू असतात. म्हणजे आत्ता तुम्हाला म्हणून सांगतो, भाजपनं काय केलंय, आवाज मुंबईचा आणि मुंबईची जी निवडणूक आहे भाजपनं असं केलेलं आहे की आवाज मुंबईचा संकल्प भाजपचा आणि आवाज मुंबईचा महापौर भाजपचा या थीमवरती भाजप प्रचार करणार आहे, कॅम्पेन चालवणार आहे. मोदींचा चेहरा जरी असलं असला तरी नेतृत्व हे फडणवीसांचं पुढे करून मुंबई महापालिका निवडण्याचं काही महिन्यांपूर्वी ठरलं होतं. पण आता असं लक्षात येत आहे की मुंबईमध्ये जी विकास कामं, खास करून पायाभूत सोयी सुविधांची कामं, मेट्रो असेल, बाकीचे रस्त्यांची कामं असतील, इतर ठिकाणची कामं असतील, तो जो मोदींचा चेहरा आहे विकासाचा तो पुढं करून भाजप निवडणूक लढणार आहे. त्याचबरोबर खास करून काही गोष्टींवरती प्रचंड फोकस हा भाजपनं वाढवलेला आहे, जसं की कचरा व्यवस्थापनाचा विषय आहे, पाणी पुरवठ्याचा विषय आहे, झोपडपट्ट्यांमधील समस्या आहेत, रेशनिंगच्या समस्या आहेत, शौचालयाच्या समस्या आहेत, वाहतूक कोंडीचा विषय आहे. याच्यावरती भाजपचं जे ट्रोलर्स असतील किंवा जे सायलेंट लोक असतात, जे माउथ पब्लिसिटीनं प्रचार करत असतात, वेगवेगळ्या समाजामध्ये भाजपनं आपली बूथ कमिटी लेवलला लोक पॅरलल जे नॉन पॉलिटिकल लोक आहेत त्यांच्यामार्फत प्रचार सुरू केलेला आहे की तुमच्या सोसायटीमध्ये काय हवं नको ते कोण बघणार, तर भाजपच बघणार. तुमच्या परिसरामध्ये काय हवं नको, तुमच्या समस्या कोण निवारण करणार, भाजपच करणार. भाजप हा सत्तेत आहे, म्हणजे आज केंद्रातही आहे, राज्यात आहे, आणि भाजपची रसद आणि मनुष्यबळ तेही कुशल मनुष्यबळ आहे, त्याला ते सातत्यानं प्रशिक्षण देत असतात. म्हणजे एखादी व्यक्ती भाजपचा प्राथमिक सदस्य नसेलही पण आर एस एस असेल, इतर ज्या भाजपच्या सांस्कृतिक विंग्ज आहेत त्याच्या माध्यमातून त्यांनी असा प्रचार ऑलरेडी मुंबईमध्ये सुरू केलेला आहे. त्यांना जर का आता आव्हान द्यायचं आहे तर कोण आव्हान देऊ शकतं, तर ते ठाकरे बंधू देऊ शकतात. ही बाब काँग्रेसला माहिती आहे. काँग्रेसला आपली ताकद किती आहे असून असून तर एक तीस एक जागांची आपली ताकद आहे. जर का आपण युती करतो म्हटलं तर मग आपण साठ एक जागा घ्यायच्या का ठाकरे बंधूंकडून, असा विचार काँग्रेस करू शकतं. पण आता काँग्रेसमध्ये झालं काय की गटतट मुंबईमध्ये इतके आहेत आणि त्यांचं असं मत आहे की आपण स्वबळावर लढलं पाहिजे. म्हणजे स्वबळावर लढण्यासाठी काँग्रेसचे सर्व गटतट एकत्र आलेले आहेत, त्यांच्या तिकीट वाटपावरनं गटतट आहे, पण पक्ष हा ठाकरेंबरोबर सोबत लढावा का तर त्यांना वाटत नाही. याचं कारण असं की जो काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे, जो झोपडपट्टीमध्ये आहे, जो मायनॉरिटीजमध्ये आहे, जो वेगवेगळ्या समुदायांमध्ये मराठी भागामध्ये आहे, खास करून मुंबई उपनगरामध्ये, त्यांना असं वाटतं की आपले जे जे पॉकेट्स आहेत तिथे आपण दुय्यम भूमिका बजावू नये, आपण स्वबळावर गेलो भले आपल्या तीसच जागा येतील पण निदान तेवढ्या तरी येतील. आणि मग सत्ता स्थापनेसाठी जेव्हा ठाकरे बंधूंबरोबर सलगी करायची असेल तेव्हा महाविकास आघाडी आहेच, म्हणजे निवडणूक पूर्व आघाडी करायची नाही. आणि जर का ठाकरे बंधूंचा महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष होत असेल तर तिथे सत्तेमध्ये आपण जाऊया, बाकीच्या समित्या घेऊया, पण निवडणुकीनंतर, निकालानंतर, असा काँग्रेसचा विचार आहे. आता राहिला विषय भाजपचा.
भाजपला हे माहिती आहे की ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येतील तेव्हा मुंबईमध्ये मतांचं जे कॉम्पोजिशन आहे, जवळपास मुंबईमध्ये नाही म्हटलं तरी अठ्ठ्याण्णव लाख मतं आहेत या दोनशे सत्तावीस वार्डांमध्ये. आणि त्याचा जर का ब्रेकअप काढतो म्हटलं तर तो असा आहे की मराठी मतं अडतीस टक्के आहेत, मुस्लिम मतं एकोणीस टक्के आहेत, उत्तर भारतीय मतं सतरा टक्के आहेत, गुजराती राजस्थानी मिळून मतं पंधरा टक्के आहेत, दक्षिण भारतीय मतं सहा टक्के आहेत, ख्रिश्चन मतं तीन टक्के आहेत आणि सिंधी बंगाली पारसी दोन टक्के आहेत. यातली जी मराठी मतं अडतीस टक्के, निर्विवादपणे नंबर वन मतं मुंबईमध्ये ही मराठी मतच आहेत. अनेक जण असं सांगतात की मराठी मतं इतकी नाही जितकी बाकीची मतं आहेत. नाही, मुंबईमध्ये अजूनही जो इलेक्ट्रल रोल आहे त्यानुसार मुंबईमध्ये मराठी भाषिक मतं ही अडतीस टक्के आहेत. त्यात मग ते हिंदुत्ववादी किती, काय किती, या समाजाचे किती, त्या समाजाचे किती, बौद्ध किती, हा ब्रेकअप नाही. पण मराठी भाषिक मतं जी आहेत ती अडतीस टक्के मतं आहेत. मुस्लिम मतं जी आहेत ती नंबर दोन ला आहेत, एकोणीस टक्के आहेत. आणि या मुस्लिमांमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट ही कोकणी मुस्लिम आहेत आणि फिफ्टी पर्सेंट ही युपी, बिहार आणि इतर राज्याचा आणि महाराष्ट्रातल्या उर्वरित भागातला आहे. म्हणजे अडोतीस प्लस मुस्लिम मतं एकोणीस, मराठी मतं अडोतीस प्लस मुस्लिम मतं एकोणीस, ही जी एकत्रित टक्केवारी याची सत्तावन्न टक्के आहे. आणि ठाकरे बंधूंना असं वाटतंय की या सत्तावन्न टक्क्यांमधली जास्तीत जास्त मतं ही आपण काँग्रेसच्या मदतीनं घ्यायची. एक दुसरं, जी उत्तर भारतीय मतं आहे सतरा टक्के आणि गुजराती राजस्थानी मतं आहेत पंधरा टक्के, ही दोन मतं जर का एकत्रित केली सतरा आणि पंधरा तर ती बत्तीस टक्के मतं आहेत, तर ती एक गठ्ठा ही भाजपला जाऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये भाजपा आहे. म्हणजे भाजपची जी पुन्हा वोट बँक राज्यातली अठ्ठावीस टक्क्यांच्या वर जात नाही, तशीच ती मुंबईमध्ये सुद्धा अठ्ठावीस ते तीस टक्क्यांच्याच आसपास राहते. कारण ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतं अडतीस टक्के, मुस्लिम मतं एकोणीस टक्के, यामधला majority of the chunk Marathi मतांचा आणि मुस्लिम मतांचा almost seventy percent of the chunk जर का ठाकरे बंधूंना मिळाला तर ठाकरे बंधू भाजपला इथे कडवं आव्हान देऊ शकतात. मग राहिला दक्षिण भारतीय मतं सहा टक्के, यातली जवळजवळ चार साडेचार टक्के ही मागासवर्गीय दक्षिण भारतीय मतं आहेत आणि ती ही सेक्युलर मतं बहुतांशी आहेत, ती भाजपची नाही आहेत असं विश्लेषकांना वाटतंय. तेव्हा ती मतं सुद्धा निर्णायक आहेत. ख्रिश्चन मतं तीन मतं आहेत, ती मुंबईमध्ये प्रामुख्यानं काँग्रेस आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंमुळे शिवसेनेकडे राहिलेली, तर ती ख्रिश्चन मतं तीन मतं आहेत. आणि सिंधी बंगाली पारसी, यामध्ये पारसी आता फार कमी, पण सिंधी बंगाली आणि अशी इतर जी मतं आहेत दोन टक्के, ती भाजपचीच मतं आहेत. सांगायचं हे आहे की मुंबईमध्ये ठाकरे बंधू जर का एकत्र आली तर मराठी मतं आणि मुस्लिम मतां प्लस ठाकरेंना जी खास करून उत्तर भारतीय मतं जी आहेत ती सुद्धा मिळू शकतात. भाजप इतकी नाही, पण त्यातली दोन तीन टक्के मतं निर्विवादपणे त्यांची असू शकतात. कारण याचं कारण असं आहे की खास करून मुंबई उपनगरामध्ये, त्यातल्या त्यात तुम्ही जे पश्चिम उपनगर म्हणा आणि तिकडे तुम्ही मुलुंड, भा भांडूप हा जो भाग म्हणाल इकडं मध्य रेल्वेवरचा, तर इथे जे हिंदी भाषिक मतदार आहेत त्यामध्ये शिवसेना मातोश्रीची सुद्धा मत आहे. आता यामध्ये शिंदे सेना कुठे आहे? जसं मी आधी म्हणालो की शिंदे सेनेकडं पन्नास टक्क्याहून अधिक जे दोन हजार सतरा ते बावीसचे नगरसेवक होते, जे आता माजी झालेले आहेत ते आहेत आणि ते निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे भाजपकडून शिंदेंना अपेक्षित आहेत की ऐंशी जागा तरी त्यांनी किमान सोडाव्या. पण भाजप म्हणतंय दीडशेच्या वर जागा आम्ही स्वतः लढू आणि उरलेल्या जागा आम्ही शिंदेंना देऊ. अजित पवारांना जर का द्यायचं झाल्या तर मुस्लिम बहुल भागामध्ये एक चार पाच जागा देऊन मोकळं करू, नाही तर काही गरजही नाही असं भाजपचं म्हणणं आहे. आता शिंदेंना किती जागा सोडायच्या, तर भाजपचं असं म्हणणं आहे की चौदा तारखेला बघू बिहारचा निकाल काय लागतो. जर का बिहारमधली सत्ता गेली एनडीएची आणि तिथं तेजस्वी यादव, राहुल गांधी यांची इंडिया महागठबंधनचं सरकार येतं असं वाटलं तर शिंदेच्या नागदुऱ्या काढण्यापलीकडे भाजपला काही पर्याय नाही. शिंदे म्हणतील तसं राज्यात होऊ शकतं. कारण केंद्रात खास करून एनडीएचं जे संख्याबळ आहे दोनशे त्र्याण्णव खासदारांचं, त्यामध्ये सात खासदार हे शिंदे सेनेचे आहेत आणि ते क्रमांक चारचे आहेत. म्हणजे भाजपचे स्वतःचे दोनशे चाळीस, अठरा खासदार हे टीडीपीचे, तेलुगू देशमचे, आणि त्याचबरोबर जवळपास बारा खासदार हे जनता दल युनायटेडचे, आणि त्या खालोखाल सात खासदार हे शिंदे सेनेचे आहेत. पण जर का बिहारमध्ये भाजपची सत्ता आली आणि भाजप आपला मुख्यमंत्री बनवतोय असं कळतंय, तर मग मात्र मुंबईमध्ये शिंदे सेनेला फार कमी जागा भाजप देऊ शकतं. त्या पंचावन्न ते साठच्या रेंजमध्ये भाजप जागा देईल. आणि त्यात का देईल, तर एक्झिस्टिंग जे माजी नगरसेवक आहेत दोन हजार सतरा ते बावीसच्या टर्मचे, ते चाळीसहून अधिक त्यांच्याकडे आहेत. आणि अनेक ठिकाणी जसं राजीव पटेल सारखे आहेत की त्या पोटेन्शियल कॅन्डिडेट होऊ शकतात यावेळेस, कारण त्यांनी वर्षानुवर्ष वार्ड बांधलेला आहे, दुसऱ्या वार्डातही आजूबाजूला गेल्या तरी त्यांची ओळख घराघरात आहे, तर त्यांचं निवडून येण्याची प्रॉबॅबिलिटी साहजिकच जास्त असते. आणि शिंदे सेना सुद्धा रसद पुरवण्यात खूप पुढे आहे. भाजपची आणि शिंदेचीच तुलना होऊ शकते, बाकीचे पासंगातही पुरत नाही, अशी सध्या भाज्या राज्यातली राजकीय परिस्थिती आहे रसद पुरवण्यामध्ये.
बरोबर,
तर या बाबींचा विषय खूप मोठा आहे. पण सर्वात कळीचा मुद्दा आहे तो हा सचिन, की भाजप विरोधी मतं जर का काँग्रेस स्वबळावर गेली, स्वबळावर लढली, तर भाजप विरोधी मतं यामध्ये कशा पद्धतीचं विभाजन होईल, हा विषय हा नवा विषय आहे की भाजप विरोधी मतदान सुद्धा होतं ना.
एक्झॅक्ट.
पण मग ते जर का विखुरलं गेलं, ते विभाजित झालं आणि ते काँग्रेसने जास्त पळवलं तर ठाकरे बंधूंचं नुकसान होईल का, एक. आणि दुसरं म्हणजे मतविभाजन करण्यात भाजपचा हातखंडा आहे आणि ते मतविभाजन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे आणि काँग्रेस स्वबळावर लढल्यामुळे ते जे मतविभाजन भाजप शिंदे सेनेमार्फत करेल त्यासाठी शिंदेंना कोणत्या जागा निवडून निवडून तिथे मराठी उमेदवार भाजप उभा करेल किंवा काही ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आसरा घेईल, तर मतविभाजनावरती भाजपचा भर आहे. म्हणजे एकीकडं भाजप विरोधी मत आपल्याकडं कसं ओढेल ठाकरे बंधू जर का त्यांची सत्ता आणायची असेल तर, आणि काँग्रेसकडे गेलं तर त्याचा फटका सुद्धा बसेल, आणि दुसरीकडं भाजप मतविभाजन कसं घडवून आणतं काँग्रेस आणि ठाकरे बंधूंमध्ये, हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कागदावरती कॅल्क्युलेशन जर का दोनशे सत्तावीस वॉर्ड वाईज काढले तर भाजपला रोखणं हेच चॅलेंज ठाकरे बंधूंसमोर आहे. भाजपला स्वबळावरती एक हाती सत्ता मुंबईमध्ये येऊ न देणं हे चॅलेंज असेल का, की नाही परसेप्शन मध्ये ठाकरे बंधू जिंकतील आणि तसा मतांचा कौलही स्वतःकडे मिळवतील. पण सध्या तरी परिस्थिती अशी आहे की भाजप निर्विवाद नंबर वन पक्ष बनतोय, तर बहुमत घेऊन जर का बनला तर तो किती जागा घेतो आणि त्याला रोखायचं असेल तर ठाकरे बंधू आणि काँग्रेस कसे रोखू शकतात. आणि जर का परसेप्शन बिल्टअप झालं आणि त्याचा फायदा ठाकरे बंधूंना झाला तर काँग्रेस किती सायलेंट राहते, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे आता फक्त काँग्रेसने एवढंच जाहीर केलं की आम्ही स्वबळावर जातोय, पण अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत की भाजपला रोखायचं असेल मुंबईमध्ये तर ठाकरे बंधूंना काँग्रेसला मदत करावी लागेल. ठाकरे बंधूंना ते कशी मदत करतील आणि खरंच त्या मदतीचा फायदा होईल की नाही, भाजप पुन्हा मतविभाजन करून स्वतःचा भगवा पहिल्यांदा मुंबई महापालिकेवरती लावेल, असं बरंच काही अजून आता पुढच्या काळात आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण पंधरा जानेवारीकडं मुंबई महापालिकेची निवडणूक होते, अजून माहिती नाही. जरी सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले असले की एकतीस जानेवारीच्या आत तुम्ही सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, तरी सुद्धा राज्य सरकार सुप्रीम कोर्टात पुन्हा जाऊन महापालिका निवडणुका पुढे ढकलतं का, ती सुद्धा एक दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे.
अगदी बरोबर आहे. चर्चा अनेक आहेत. एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. काँग्रेस, आपण जे म्हटलात की मतविभाजनाचा धोका हा ठाकरेंना देखील आहे, काँग्रेसला देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये बिहारच्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस आपला स्वबळाचा निर्णयाचा पुनर्विचार करू शकतं?
नाही, मुंबईच्या बाबतीमध्ये काँग्रेसची जी एक बैठक झाली होती, रमेश चेन्निथला, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्याबरोबर राज्यातले जे नेते भेटले होते, त्याला जवळपास आता नाही म्हटलं तरी चार महिने झाले आहेत. आणि त्या बैठकीतच निर्णय झाला आहे की आपण ठाकरे बंधूंना फ्री हँड द्यायचा आहे, आपण सायलेंट राहायचं आहे, आपण स्वबळावर जायचं आहे. पण मग काँग्रेस हा ना सुस्त अजगर आहे.
निवडणुका आल्या की तो कात टाकतो आणि मग कार्यकर्त्यांचं बळ दिसायला लागतं, इच्छुकांच्या मागण्या वाढतात, मग गटतटाचं राजकारण काँग्रेसमध्ये बारा महिने पुसलेले आहेत तेव्हा ते चालत असतं आणि ते असं काही उफाळून येतं की ते सांगतात नाही जोर दाखवूया. जसं आज तुम्ही बघा युवक काँग्रेसने काय जोर दाखवला मरीन ड्राईव्हवरती, हा वर्षा निवासस्थानाला घेरण्याची तयारी होती.
मुख्य वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्यात आला.
तेव्हा काँग्रेस हा सुस्त अजगर आहे, पटकन निवडणुका लागल्या की कात टाकतो आणि मग सुंदर सुंदी सुरू होते. अ, अशा इच्छुकांच्या मागण्या वाढतात, तिकिटासाठी अशा रांगा लागतात आणि मग त्या इच्छुकांच्या मुलाखती वगैरे जणू काय आता काँग्रेस सत्तेवरच येते असं वातावरण तयार होतं आणि काँग्रेस त्यात वाहवत जाते. पण यावेळेस काँग्रेसनी एक निर्णय घेतलेला आहे की मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना फ्री हँड द्यायचा आहे, तर साईड रोल प्ले करायचा. तर तो साईड रोल प्ले कसा करायचा याच्यासाठी ठाकरे बंधूंकडे काय प्लान आहे, तो प्लान ठाकरे बंधूंना काँग्रेसला समजावून सांगावा लागेल. जसं की आता बूथ लेवल एजंट्स असतात, ते नेमले आहेत नाही नेमले आहेत, मतदार यादीमध्ये घोळ आहे, तर प्रत्येक मतदारापर्यंत जाण्याचा कार्यक्रम हा केलेला आहे की फक्त बातमीसाठी सनसनाटी म्हणून काही ठिकाणीच कार्यक्रम राबवला आणि त्याच्याच बातम्या करून घेतल्या. मनसेला ना एक शाप आहे, तो शाप असा आहे की मनसेचे जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये चिकाटी नाही, जिद्द नाही आहे, विधायक कामं करून आपण सत्तेत आलो पाहिजे असं वाटण्याचं जे स्पिरिट पाहिजे ते नाही आहे. ते फक्त बातमीचा विषय करतील, दोन तीन फलक लावतील, पण त्यामध्ये जे सातत्य पाहिजे ते दिसत नाही. आणि त्यामुळेच राज ठाकरे हल्ली जास्त ओरडायला लागलेले आहेत पदाधिकाऱ्यांवरती की हे नेहमीची नाटकं बंद करा, आता तुला खरंच लोकांपर्यंत जायचं आहे, कारण आपण जनमत वळवू शकतो हे राज ठाकरेंच्या भूमिकेवरनं सिद्ध झालेलं आहे. मतदार यादीतला घोळ हा एक खूप मोठा भांडवल करण्याचा विषय झालेला आहे, त्याचा फायदा हा ठाकरे बंधूंना होऊ शकतो. पण मग त्यासाठी त्यांचे बीएलएस म्हणजेच बूथ लेवल एजंट्स आहेत की नाही, मतदार याद्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चेक केल्या आहेत की नाही, प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत आपण जातो आहोत की नाही, की आपलं जे इंजिन जे चिन्ह आहे ते या निवडणुकीत आपल्याला घ्यायचं आहे तर त्याचा आपण पाठपुरावा नीट करतो आहोत का, आपल्याकडं खरंच तसे पोटेन्शियल उमेदवार आहेत का, त्या उमेदवारांना स्वतःच्या हिमतीवरती जर का राज ठाकरेंची सभा नाही झाली त्या भागामध्ये तर मतं मिळतील का, ह्या सर्व गोष्टींसाठी आढावा बैठका, प्रशिक्षण, कार्यकर्त्यांमध्ये चिकाटी आणि पायाला भिंगरी बांधून जे जाणं असतं त्याचा आढावा खास करून घेणं असतं, याद्या घेऊन बसायचं असतं, ऍप्स हे ते. म्हणजे भाजपच्या कार्यालयात तुम्ही आता जा, तुमच्या असं लक्षात येतं की वार्डाचं बटन दाबलं की नुसते मतदार कोण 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 आहेत, त्यांच्यावरती प्रत्येक पाच मतदारावरती कसा भाजपचा एक कार्यकर्ता आहे, त्या पाचवर एक कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्यावरती आणखीन एक पन्ना प्रमुख आणि त्या पन्ना प्रमुखच्या वर बूथ मॅनेजर आणि बूथ मॅनेजरच्या वर बीएलएस.
की जे थेट संपर्कात असतील बीएलएस. तर अशा पद्धतीनं जे मॅनेजमेंट मनसेचं आहे का, इव्हन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं तरी आहे का? I doubt. आणि म्हणून मग भाजपला जे यश मिळत आहे ना निवडणुकांमध्ये ते दुहेरी आहे. एकीकडं पाहिजे ती रसद, त्याचबरोबर पाहिजे तो माणूस दुसऱ्या पक्षातून आणून त्याला उमेदवार करणे किंवा त्याच्याकडची मतांचं मॅनेजमेंट त्याच्याकडनं करून घेणे, त्याला दुसऱ्या ठिकाणी असिमिलेट करणे म्हणजे दुसऱ्या ठिकाणी टाकणे, त्याला खुश करणे, हे जे काही सत्तेमुळं भाजप करतंय ना त्यामध्ये सुद्धा प्रचंड सातत्य आहे. म्हणजे सत्तेत राहण्याचा फायदा तो आहेच, पण त्यामागे नियोजन सुद्धा आहे. तर आता विरोधी बाकावरती सर्वात मोठी कसोटी काय आहे? तुमचं नियोजन आहे का निवडणूक लढण्याचं? आणि ते असेल तर तुम्ही टक्कर देऊ शकता, नाहीतर भाजपला केकवाक असतो. कारण भाजप हे न केन प्रकारे साम दाम दंड भेद सगळं वापरून, कारण भाजपनी दोन मराठी माणसांचे पक्ष खिळखिळे करून टाकले, दोनचे चार केले, स्वतःसोबत दोन घेतले, उरलेल्या दोघं हे अस्तित्वासाठी झगडतायत. बारा नोव्हेंबरला शिवसेना कोणाची याची अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू होते.
बरोबर,
तिकडं काय होईल नाही होईल शिंदे सेनेला काही फिकीर नाहीये. हे काय सांगताय, हे कशाचा देवता काय? कारण भाजप सोबत तुम्ही राहिलात की तुम्हाला सगळ्या गोष्टी आपसूक मिळतायत. भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर तशी तयारी ठाकरे बंधूंना आणि काँग्रेसला करावी लागेल.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे विरोधकांची रणनीती काय असेल, वेगवेगळे लढले तरी भाजप विरोधात रणनीती एक ठेवायला लागणार आहे
ऍक्च्युली वेगवेगळे लढले तरी भाजपच्या विरोधात लढायचं आहे असं म्हणत काँग्रेसला आणि ठाकरे बंधूंना वेगवेगळे लढावं लागेल, हेच गमक आहे आणि रणनीती एकच ठेवावी लागेल.
आणि रणनीती एकच ठेवायला लागेल. त्यामुळे आता विरोधक त्यांच्या पातळीवर कशी रणनीती आखतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. याच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.